तुम्ही पाहत आहे निपाणी न्यूज, चौफेर घडामोडी.
सुशीला जनवाडे यांचे दुःखद निधन. बेनाडी येथील रहिवासी सुशीला सत्याप्पा जनवाडे, वय वर्ष बहात्तर, यांचे आज रविवारी दिनांक अकरा रोजी निधन झाले. त्यांच्या मागे दोन मुले, सुना, नातवंडे असा परिवार आहे. निपाणी येथील गटशिक्षणाधिकारी कार्यालयातील शिक्षण संयोजक सुनील जनवाडे यांच्या त्या मातोश्री होत्या. चॅनलला सबस्क्राईब केल्यामुळे बातम्या अपडेट तुमच्यापर्यंत लवकर पोहोचतील.